काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
बाई आम्हाला येऊ?
बाई आम्ही आत येऊ?
या.
बाई तुम्ही आम्हाला बोलावलं?
बाई आम्हा आम्हाला बोलवलं.
हो. अक्षय, ही वही कोणाची?
ही माझी वही आहे.
कशाची वही आहे?
निबंधाची.
कुठला निबंध लिहिलायस?
माय डॉग.
तू स्वतः लिहिलायस?
होय बाई.
नक्की?
होय बाई.
आपणहून लिहिलायस?
होय बाई.
ओके. सर्वेश, ही कोणाची वही आहे?
माझी वही आहे.
कशाची?
निबंधाची.
कुठला निबंध लिहिलायस?
माय डॉग.
अक्षयची कॉपी करून लिहिलायस ना?
नाही बाय.
नक्की बोल. हे बघ, खोटेपणा नाही मला चालणार.
नाही बाय.
नक्की बोल.
नाही बाय.
मला एक सांगा, तुम्ही दोघांनी जर वेगवेगळे निबंध लिहिले आहेत तर मग ते सेम टू सेम कसे आले?
बाई आम्ही भाऊ भाऊ.
मग काय झालं?
आम्ही एकाच घरात राहतो.
मग काय बिघडलं?
बाई आमच्याकडे एकच कुत्रा आहे.
रोमी नावाचा.
ठीक आहे ना, मग काय झालं काय?
मी रोमीबद्दल निबंध लिहिला, ह्याने पण रोमीबद्दल निबंध लिहिला, म्हणून सेम टू सेम झाला.
हा, तुम्ही मला दोघं फसवताय.
नाही बाई.
नाही बाई.
हसू नकोस, हसू नकोस. तुम्ही दोघं मला फसवताय. हे काय कारण झालं? हे अजिबात चालणार नाही, अजिबात चालणार नाही. यापुढे मला सेम टू सेम निबंध येता कामा नये.
नाही.
नाही नाही नये. जा जा वर्गात. मीच घाण केली.
बाई मी आम्ही आत येऊ?
बाई आम्ही आत येऊ?
या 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 सर्वेश आणि अक्षय या, तुमचीच वाट पाहत होती. तुम्ही दोघं भाऊ भाऊ ना रे?
हो बाई.
हो बाई.
हम्म. इकडे या अक्षय. माय फादर या निबंधात इकडे इकडे तू वडिलांचं नाव सीताराम लिहिलंयस आणि सर्वेश तू तुझ्या वडिलांचं नाव तुकाराम लिहिलंय. तुझ्या वडिलांचं तुमच्या वडिलांचं नेमकं नाव काय? सीताराम की तुकाराम?
शिवराम.
हो? सीताराम ना तुकाराम शिवराम? अरे तुम्ही मला फसवत नाही ना?
नाही बाई.
नाही बाई.
माझ्याशी खोटं बोलत नाही ना?
नाही
नक्की सांगा, त्या दिवसारखं फसवत नाही ना?
नाही बाई.
नाही बाई.
नाही बाई.
हसू नको, हसण्यात वाया गेलायस तू. म- म- मला सांगा बाळांनो, जर तुमच्या वडिलांचं नाव शिवराम आहे तर मग तुम्ही निबंधामध्ये सीताराम तुकाराम अशी वेगवेगळी नावं का लिहिली?
बाई आम्ही घाबरलो होतो.
कशाला?
आमची बाबांची नावं सेम टू सेम यायला नको म्हणून.
बाबांची नावं बदलतात.
होतं ना, असंही होतं. कधी कधी एखाद्याचं म्हणणं आपण शब्दशः मनावर घेतो. अहो, ही तर छोटी मुलं आहेत, छोट्या छोट्या चुका करणार, पण मोठे मोठमोठ्या चुका करतात.
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.